वडापावच्या ह्याच्यावरच आम्ही तिघा भावंडाचे एम ए बी एड शिक्षण झालेलं आहे.
आणि तुम्ही काही नोकरीच्या वगैरे शोधात काही प्रयत्न केले?
नोकरीच्या शोधात गेला होता, पण मूळ म्हणजे मी मराठा पडते, ओपनमध्ये पडते, त्याच्यामुळं पा म्हणजे मागणी जास्त होती पैशाची, ते काय मी भरू शकले नाही. त्याच्यामुळं व्यवसायात पारंगत झाले.
बरं.
एक डिमांड राहतं नोकरी केल्यावरती, पण नोकरीमध्ये स्वतः बांधील राहतं. व्यवसाय क्षेत्रामध्ये कसं आपल्या मनाचं मालक आपण राहतो.
मित्रांनो नमस्कार, मी सध्या आहे मोरगाव या ठिकाणी. मोरगाव हे गणपतीसाठी प्रसिद्ध ठिकाण आहे आणि आता आपल्यासोबत ज्या ताई आहेत त्यांचं या ठिकाणी दहा वर्षापासून वेगवेगळे जे साहित्य आहे ते विक्रीचं दुकान आहे. तर उद्योग व्यवसायातून आपण आपल्या कुटुंबाला कसं पुढे नेऊ शकतो हे आपण आता यांच्याकडून जाणून घेऊ. ताई, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
हा, मी श्रद्धा प्रकाश पवार, राहणार मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
बरं,
मोरगावमध्ये अष्टविनायकपैकी प्रथम तीर्थक्षेत्र आहे. अष्टविनायकची यात्रा मोरगावपासून सुरू होते, मोरगावला एंड होतो. त्याच्यामुळे पहाटे पा पहाटे पाचला मंदिर चालू होतं. पहाटे पाचपासून संध्याकाळी साडेदहापर्यंत मंदिर खुलं राहतं दर्शनासाठी. इथे येणारे भाविक हे विविध क्षेत्रातून येतात. विविध तालुका, जिल्हा, पर्यटन स्थळ म्हणून इथं प्रसिद्ध आहे.
का तिथे राहण्याची वगैरे व्यवस्था आहे का बाई?
हो, राहण्याची व्यवस्था चिंचवड देवस्थान ट्रस्टची पण आहे आणि असे खाजगी व्यवस्था पण आहे.
बरं बरं. आता तुमच्यासोबत चर्चा करताना तुम्ही सांगितलं की आमचा फार जुना व्यवसाय आहे, वडापावसुद्धा विक्री करतात. तर काय तुमचा व्यावसायिक म्हणजे घरगुती कसा व्यवसाय तुमचा?
हा, घरगुती म्हणजे माझे वडील होते, आता तीन वर्षापूर्वी एक्सपायर झाले. लहानपणापासूनच म्हणजे आम्ही तिघं भावंड होतो आहेत. एका बहिणीचं लग्न झाले, भाऊ वडापावचा स्टॉल चालू होतो. लहानपणापासूनच वडापावमध्ये सगळे प्रसिद्ध आहे. आता ही दुसरी पिढी आहे आमची. ह्या वडापावच्या ह्याच्यावरच आम्ही तिघं भावंडाचे एम ए बी एड शिक्षण झालेलं आहे.
बरं, म्हणजे तुमचं स्वतः शिक्षण एम ए बी एड झालं आहे.
हो, माझं एम ए बी एड झालं.
बरं बरं. आणि तुम्ही काही नोकरीच्या वगैरे शोधात काही प्रयत्न केले?
नोकरीच्या शोधात गेला होता, पण मूळ म्हणजे मी मराठा पडते, ओपनमध्ये पडते, त्याच्यामुळं पा म्हणजे मागणी जास्त होती पैशाची, ते काय मी भरू शकले नाही. त्याच्यामुळं व्यवसायात पारंगत झाले.
बरं. आता एवढं उच्च शिक्षण घेऊनही नोकरी न करता तुम्ही हा व्यवसाय करतात, मग यामध्ये तुम्ही समाधानी आहात का?
हो, खूप समाधानी आहे.
बरं
कसं नोकरी का नोकरी वाट आहे म्हणजे एक डिमांड राहतं नोकरी केल्यावरती, पण नोकरीमध्ये स्वतः बांधील राहतं. व्यवसाय क्षेत्रामध्ये कसं आपल्या मनाचं मालक आपण राहतो आणि तेवढं नोकरीपेक्षा जास्त इन्कम पण असतो इथे.
बरं
व्यवस्थित केलं, व्यवस्थित कस्टमरला जर हे दिलं तर आहे व्यवस्थित आहे सगळं.
बरं. तुम्ही इथे काय काय विक्री करता सध्या?
इथं मी आता सध्या हार, दुर्वा, फुल, नारळ, मोदक असतात.
बरं
पूजेचं साहित्य संपूर्ण असतं इथे. गणपतीसाठी जे लागणारं सर्व साहित्य आहे, अष्टगंध, शेंदूर, मग तुळशीच्या माळा, जे पाहिजे ते भाविकांसाठी सर्व उपलब्ध राहतं.
बरं बरं. इतर महिलांना तुम्ही काय सल्ला द्याल ज्यांचं चांगलं शिक्षण झालं आहे परंतु त्यांना नोकरी नाही आणि उद
मग नोकरी नोकरीच्या मागं न लागता व्यवस्थित व्यवसाय पारंगत कसा करता येईल, जो आपल्याला आहे, पण फक्त प्रा कुठलेही कष्ट करताना पार प्रामाणिकपणे करणं फार गरजेचं आहे. आणि पुढील येणाऱ्या कस्टमरला व्यवस्थित आणि नवीन व्यवसाय चालू करताना थोड्या अडचणी येतात, परंतु ते जर व्यवस्थित रुटीन बसलं त्यात व्यवस्थित तुम्ही सगळ्यांना कस्टमरला जर तुम्ही व्यवस्थितपणाने सगळं दिलं तर चांगलं व्यवसायाला प्रगती येते. वडापावचा स्टॉल मंदिराच्या स- शेजारी श्रद्धा स्नॅक्स सेंटर म्हणून आहे, तिथं ब- गेले प सदतीस वर्ष आहे. आणि इथं चतुर्थीला आता मी उभी आहे त्याच्यासमोर चतुर्थीला साबुदाणा वड्याचं राहतं. अ, शनिवार रविवारी जास्त करून अष्टविनायकच्या ट्रॅव्हल्स राहतात. सकाळी पहाटे पाच पासून सुरू होतं आणि संकष्टी आणि अंगारिका चतुर्थीला जशी अ, सुट्टी राहील मुलांना तशी इथं गर्दी राहते.